तिच्या आईचं दुःख तुम्हाला समजत नाही. या दलितांच्या लेकरांचं दुःख तुम्हाला समजत नाही. अरे मुर्दाड, तुमची व्यवस्था नेमकी कशाची आहे? का त्या वायरमॅनचं निलंबन झालं नाही? का मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही? का ऊर्जा मंत्र्यांनी दखल घेतली नाही? का आमदार खासदार भेटला नाही? आम्ही माणसं नाहीत का? त्या लेकराला तडफडून मारलंय तुम्ही, मारलंय. शॉक नाही, तुम्ही मारलंय, तुम्ही हत्याकांड केलंय. तुमचा हिशोब केल्याशिवाय हा पॅन्थर शांत बसणार नाही. आमच्या डोळ्यातलं अश्रू तुम्हाला समजत नाहीत, आमच्या वेदना तुम्हाला समजत नाहीत. पाच दहा लाख रुपये मागतोय आमच्या मुलीनी, करोडो रुपये कमवले असते. तुमच्या पाच दहा लाखाचं करायचं काय? मुलगी आणून देणार आहेत का? पण तुमच्या संवेदना कुठे आहेत? या ठिकाणी पन्नास लाख रुपयाची मदत झाली पाहिजे आणि यातल्या कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे. ही आमची भूमिका. का नाही करत? तुम्ही आणू शकता का कोमलला परत?
भाऊ फोनवाले दोन मिनिटं शांत मोबाईल करा.
आणू शकता का कोमलला? आज आंदोलन करायची वेळ तुम्ही आणली ना, तुम्हाला आपण हिसका दाखवून देऊ, सोडणार कुणालाच नाही. आज तुम्ही इथं तात्काळ गुन्हा दाखल तर करू नका, जे जे संबंधित आहे त्यांचं निलंबन तर करू नका. पॅन्थर काय असतो ते तुम्हाला दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
दीपकभाई जनार्दन संदेश करो, कोमलला न्याय मिळालाच पाहिजे.
खासदार प्रतापराव जाधव भेटत नाही, निवडणुकीत तर लय फिरत होता. काय संवेदना नाहीत का? हे असे लोकप्रतिनिधी यांच्या यांचं सरकार आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी यांचा आहे, आपत्कालीन निधी यांच्या हातात आहे, एकनाथ शिंदे गटाचे हे, भाजपचे हे, सत्ता यांच्या हातात आहे. एका मिनिटात चेक देऊ शकत होते, ब्रेड ठेवून सुद्धा काहीच नाही. आई हितपर चालत आली तरी काही नाही, कुणी जबाबदार भेटायला येत नाही, हा आम्ही हे केलं म्हणून सांगायला येत नाही. पोलीस यंत्रणा गप्प बसलेली आहे. आमचे लेकरं शॉक देऊन मारले जात आहेत. तिथं चार दिवस आधी सांगितलं होतं की इथं करंट बसतोय, करंट बसतोय. ऐकलं असतं तर कोमल वाचली असती, पण नाही ऐकायचं. दलित वस्तीतला पोल आहे ना, हे ऐकतील कसं? आज आमची कोमल आमच्यातून निघून गेली आहे आणि अतिशय वेदनादायी प्रसंग आहे. तिला वडील नाहीत म्हणून ऐकलंय, मामाकडे राहतीये. आईने हाताच्या फोडासारखं तिला जपलं, तिला धरून स्वप्न बघितलं की हिला घेऊन मी काहीतरी करीन. आणि तिच्या वाट्याला काय आलंय, कुणामुळे आलंय?
एवढी बिकट अवस्था, एवढं अफाट दुःख आमच्या वाट्याला. आणि आम्ही दहा दहा पाच पाच किलोमीटर चलत आलो तरी यांना आकली नाही, तरी यांच्या संवेदना जाग्या होत नाहीत. अरे हराम खोरांनो, तुम्हाला काही झालं तरी हा पॅन्थरच धावून येतो एवढं विसरू नका. ती संवेदना तुमच्या विसरू नका. सगळ्यांसाठी आम्ही लढतो, पण आमच्यासाठी लढायला कुणी नाही. आपली मुलगी म्हणून कुणी बघायला तयार नाही. ही बुलढाणा जिजाऊंची नगरी, जिजाऊची लेक आमच्या या ठिकाणी मारलेली आहे. आम्ही कुणाला सोडणार नाही. म्हणून इशारा आहे, आता निवेदन देणार, आता आम्हाला सांगायचं की काय करणार आहे. आता हा लढा थांबणार नाही. संघर्षाशिवाय आम्हाला काही मिळत नाही. आणि आमच्या बापाने सांगितलंय, न्याय मिळत नसेल तर हिसकावून घेण्याची ताकद ठेवा. आता हिसकावण्यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहे. सहन करणार नाही. जर पुन्हा आमदार व्हायचा असेल तर दखल घ्यावी लागेल, नाही तर तुमचा सुद्धा राजकीय खेळ गुंडाळल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हा इशारा सुद्धा या माध्यमातून. आणि म्हणून आमचा आव्हान आहे या माध्यमात, तुमच्या सगळ्याला आव्हान आहे की न्याय लगेच मिळेल नाही मिळेल याच्या भानगडीत जाऊ नका. कोमलला न्याय आपल्याला खेचून याच्यासाठी आणायचा आहे की महाराष्ट्रात पुन्हा कोणत्याच दलित वस्तीमध्ये करंट उतरला नाही पाहिजे. आणि पुन्हा आपण या ठिकाणी बघावं. आव्हान करतो या माध्यमातून जाहीर राज्य सरकारला, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, ऊर्जा मंत्री, सगळ्यांना आव्हान करतोय की फक्त आता अभियंता कार्यालयावरती आलोय, न्याय जर दिला नाही तर तुमच्या बंगल्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या माध्यमातून. तर चोवीस तासाच्या आत, आतापासून काही तासाच्या आत बदली बिदली चालणार नाही. त्या हरामखोराने बळी घेतलाय, त्याची नोकरी गेली पाहिजे आणि त्याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला. त्याच्या मागे मानसिकता काय होती? आज महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलनं चालू आहेत, यांना त्या माध्यमातून काही घडवायचं तर नव्हतं ना. याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. हा करंट सहज आलेला नाही. या दलित वस्तीतले लोक मारण्याचा अजेंडा होता का? आणि जर दलित वस्तीतच जर पोलला फक्त करंट येत असेल तर हा जातीवाद आहे, अॅट्रॉसिटी आहे. यातल्या सगळ्यांवरती अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. ही सुद्धा आमची या माध्यमातून काय रिपोर्ट असेल, पीएम रिपोर्ट आता आलाय म्हणून सांगतो. पीएम रिपोर्ट आणा, तिथं द्या. आमच्या कोमलच्या आईला तिथं मदत झाली पाहिजे, तिथं घरातल्या एकाला नोकरी मिळाली पाहिजे. ते काही तासाच्या आत करायचं आणि काही तासाच्या आत जर नाही झालं, आता फक्त संग्रामपूरचे Bheem Sainik आहेत, बुलढाण्यामध्ये महाराष्ट्राचं निळं वादळ घेऊन घुसल्याशिवाय राहणार नाही.